उर्मिलाला माहिती असतं की समोरचा पत्रकार मराठी आहे.
मराठी आहे.
पण ती इंग कायम इंग्लिशमध्येच बोलते आणि असा कायम ॲटिट्यूड असतो. म्हणजे मी तुम्हाला सांगू की मराठी आपल्या ज्या हिरोईन्स आहेत अ, हिंदीमधल्या, त्याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट माधुरी दीक्षित. ती कायम डाऊन टू अर्थ राहिलेली आहे आणि मराठीमध्ये बोलायची, अ, आपुलकीने बोलायची, अगदी ती स्टार झाल्यानंतर सुद्धा.
हं.
अ, त्याच्यानंतर सोनाली बेंद्रे मी म्हणेन, पण सोनाली बेंद्रे सुद्धा बऱ्याचदा इंग्लिशचं पण पण एकंदरीत ती सॉफ्ट आहे नेचर तिचं.
आहे. हं, हं.
मात्र सगळ्यात ॲटिट्यूड जो होता ना, तो शिल्पा शिरोडकर आणि उर्मिला मातोंडकरचा.
हो?
हो, हो. उर्मिला मातोंडकर तर कायम असं म्हणजे खूपच माधुरीपेक्षाही वरती असल्यासारखी तिचा ॲटिट्यूड असायचा. म्हणजे इव्हन जुहीचा वगैरे पण तसं नव्हतं. म म्हणजे मराठी आर्टिस्टच सोडून द्या. जुहीचा पण नव्हता. जुही अ, म्हणजे जुही खूप अशी अ, तोलून मापून बोलणारी आणि तोलून मापून लोकांशीच बोलणारी आहे का.
हम्म.
पण ती अ, म्हणजे असं ॲटिट्यूड की असं ना एकदम अ, हे आहे की मी कोणतरी आहे ना, असं नाही.
चूझी.
म्हणजे ती एरवी घरगुती गोष्टी पण बोलायची आमच्याशी.
हं, हं, हं.
की "अरे आज मेरा ऐसा हुआ" आणि असं. नंतर एकदा राहुल रॉय जेव्हा आला आशिकी नंतर, तर तिला माझ्यासमोरच कोणीतरी एका प्रोड्युसरचा माणूस आला होता विचारायला. मी तिच्यावर मेकअप रूममध्ये बसले होते इंटरव्ह्यू करत. तर तिला विचारलं होतं की अ, तर तिने "हीरो कोण है राहुल रॉय?" "नहीं, मैं नहीं करूंगी उसके साथ." <laughs> पण हे नाही की बाबा हा तर मी पत्रकारासमोर बसलेली आहे, तर मग ही लिहील किंवा काही.
हम्म.
आता तो विश्वास आम्ही पण कमावला होता. पण म्हणजे ना इतक्या साध्याने वागायच्या. पण ह्या एक दोन तीन ज्या होत्या ना, त्या तशा पद्धतीने तसं वागायचं. तर सुधाकर बोखाडे सुद्धा पहिल्यांदा असं इंग्लिशमध्ये वगैरे बोलायचे. पण नंतर जरा का साजन वगैरे पण त्यांचं साजन तर सुपर डुपर हिट झाला.
पिक्चर सुपर डुपर हिट. हो.
पण मग नंतर ना जेव्हा त्यांची माझी खूप चांगलं रॅपो झाला.
हं.
मग मी त्यांना दादा हाक मारायची, सुधाकर दादा.
हां, हां, हां.
आणि त्यांनी तुम्हाला सांगू मग मग एकदम चांगलं मराठीमध्ये वगैरे बोलायचे. का मी एकदा ना त्यांना पण असं हसत-हसत विचारलं होतं, का मी एकदा त्यांच्या घरी गेले ना, तर त्यांची आई मी बघितलं तर ती काष्टा साडी घेत घातली होती.
हं.
तर अरे तुम्ही इंग्लिश म्हणता तर तुम्ही घरात इंग्लिश बोलत नसाल ना, तर मी एकदा त्यांना विचारलं तुम्ही आईशी पण इंग्लिशमध्ये बोलता काय?
<laughs>
हां, म्हणजे हसत-हसत आपण असं विचारलं.
<laughs> बोलायला लागले.
मग ते मराठीमध्ये त्यांनी बोलायला सुरुवात केली. पण मी त्यांचं सांगितलं त्यांना तिथे चार बंगल्याला त्यांनी त्यांचा एक अ, बंगला बांधला होता. तिथे पण तेव्हा जेव्हा त्याचं इनॉग्रेशन झालं ना, तेव्हा पत्रकारांना त्यांनी काही बोलावलं होतं.
हं.
तर तेव्हा मला आठवतंय ते मला म्हणाले होते की हा माझा ड्रीम हाऊस आहे. आणि तिथे त्या काळामध्ये आता ना आता कुठे पण म्हणजे टॉवर्समध्ये पण पूल वगैरे असतो ना, तेव्हा त्यामध्ये नाही ना नाइंटीजच्या काळामध्ये असं पूल असणं आणि असा बंगला असणं वगैरे हे अगदी स्टार लोकांचे म्हणजे स्टारकडे पण तेव्हा नसायचे खरं म्हणजे असे पूलचे वगैरे बंगले.
हं. हं. ते हं, हं.
पण त्यांनी ते सगळं असं केला होता. पण नंतर जेव्हा हे सगळं अ, गुलशन कुमारची हत्या झाली ना, त्याच्यानंतर हे सगळ्या म्हणजे पोलिसांनी, मुंबई पोलिसांनी सगळी साफसफाई केली इंडस्ट्रीमधली.
हां, हां.
हे जे सगळं अंडरवर्ल्ड होतं ना, ते जवळ-जवळ अ, एटी फाइव्ह नाइंटी पर्सेंट गेलं.
हं, हं. हं, हं. तुम्ही ती केस कव्हर केलेली? म्हणजे Gulshan Kumar यांची हत्या आणि पूर्ण? हं.
हो, हो. आणि त्याचं इंडस्ट्रीमध्ये खूप अ, हे झाला म्हणजे काय म्हणतात ना, त्याचा परिणाम फार मोठा इंडस्ट्रीवरती झाला. तर इंडस्ट्री आपण म्हणतो ना, की व्यवहार त्याचा ठप्प होतो ना तसा.
हं, हं.
आणि नदीम श्रवणचा म्हणजे नदीमचा शेवटचा इंटरव्ह्यू मी केला होता. तो इथून व्हायच्या आधीची गोष्ट आहे.
म्हणजे ती हत्याचं जे सगळं ओह!
म्हणजे म्हणजे त्याचं तो हत्या झाली पंधरा दिवसांनी, पण त्याच्यानंतर तो जेव्हा जाणार होता बाहेरगावी आणि सनी साउंड अ, सुपर साउंड अ, एक हे म्हणजे धर्मेंद्र आहेत ना, त्यांचं ते रेकॉर्डिंग स्टुडिओ जुहूला.
हां. हां, हां. हां, स्टुडिओ आहे. हां.
तर तिकडे मी गेले होते, तर ते नसीब एक पिक्चर आला होता, ज्याच्यामध्ये गोविंदा होता आणि गोविंदाने ह्या सगळ्या अ, अंडरवर्ल्डच्याच याच्यामध्ये काम केलेलं आहे मोस्टली त्या काळामध्ये.
हं. का? <chuckles>
तर त्या त्याचं रेकॉर्डिंग होतं आणि ते शानू दादाच्या म्हणजे कुमार शानूच्या आवाजामध्ये होतं. पण ते काहीतरी दादा आलं नाही कुमार शानू. तर अ, ते नदीमने आणि नदीमचा आवाज खूप छान होता. तर नदीमला मी तुम्हाला सांगू, नदीमला या पूर्ण इंडस्ट्रीमध्ये पत्रकार अ, म्हणजे स्त्री पत्रकार त्याला भाई म्हणणारी मी एकटीच असेन. का तो पण फ्लर्ट फार करायचा सगळ्यांबरोबर. पण मा- माझ्याशी काय तो चांगला वागला आणि श्रवणजी तर फार खूप चांगले.
<laughs>
मी मी त्यांना श्रवणभाई नदम नदीमभाईच म्हणायचे. मी त्याला म्हटलं, "अरे नदीम भाई, आपकी आवाज बहुत अच्छी लग रही है इस गाने में." एक सीरियस गाणं आहे बघा शानूचं त्याच्यामध्ये.
हं, हं.
तर ते नंतर शानूच्या आवाजात हे झालं. तर अ, ते तर अ, नाही, नाही असं पण ते बोलणं झालं आणि मला काहीतरी ना तसं एक मोठं अ, अजून काहीतरी इंटरव्ह्यू करायचा होता. तर मला ते सांगितलं की "नाही, नाही, आता ना मी बाहेरगावी जातोय आणि मग मी आलो ना की नंतर अ, तुला तर कळेल कधी आम्ही आम्ही आहे रेकॉर्डिंग वगैरे, मग तू ये म्हणून."
हं.
आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी हे सगळं झालं. आणि त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते, मी ज्या अ, हिंदी एका चॅनलमध्ये होते असोसिएट डायरेक्टर आणि स्क्रिप्ट रायटर. तर त्यामध्ये एक अ, आम्ही जो फिल्म बेस्ड कार्यक्रम करायचो तर त्याच्यामध्ये एक सेगमेंट जे होतं ना, ते गॉसिपचं होतं किंवा न्यूज काही अफवा आणि हे ते.
हं. हं. हं, हं, हं.
तर त्याच्यामध्ये त्यावेळेला ना ते सारखे दाऊद अ, म्हणजे आपले दुबईला कार्यक्रम करायचे.
हं, हं, हं.
नदीम श्रवण.
हं, हं.
तर मी मा- म्हणजे अजूनही समजा त्यांच्याकडे रेकॉर्ड असेल त्या च- चॅनलमध्ये, तर त- तुम्हाला दिसेल की त्याच्यामध्ये मी क- मी स्क्रिप्ट अ, त्याचं लिहायची. तर मी ते लिहिलं होतं की आजकल अ, नदीम श्रवण बहुत दुबई में जाके प्रोग्राम कर रहे हैं, दाल में कुछ काला लग रहा है.
ओह!
<laughs>
<laughs>
मग ते मग पण हे असं होतं जसं मी म्हटलं मगाशी सुधाकर बोकाडे यांचा तो किस्सा बघा कसा असतो ना इंडस्ट्रीमध्ये, की जेव्हा हे सगळी साफसफाई झाली, तेव्हा एक अशी वेळ आली जेव्हा मी एका शूटिंग कव्हरेजसाठी अ, म्हणजे व्हिडिओ अ, तेव्हा मी चॅनलमध्ये होते आणि एका अ, शूटिंग कव्हरेजसाठी मी त्यांच्या बंगल्यामध्ये ते शूटिंग कव्हरेज होतं.
हं.
तर मला आधी कळलेच नाही की ह्यांच्या बंगल्यामध्ये शूटिंग काय आहे?
हं.
मला असं वाटलं की ह्यांचं पिक्चर असेल काय वगैरे. कारण नुकतं-नुकतं ही सगळी साफसफाई हो होत झाली होती. आणि त्यांनी मी गेले तर बे- हे केलं, मी कॅमेरा दादाला म्हटलं तुम्ही सेटअप बिटअप करा आणि मग मी वि- चौकशी केली तर ते दुसऱ्या रूममध्ये बसले होते सुधाकर बोकाडे.
हं.
तर मी त्यांना म्हटलं की अरे तुमचं शूटिंग आहे का? नाही नाही नाही, मी आता भाड्याने देतो हा बंगला.
हं.
आणि मग नंतर अशी आहे की सेवा आम्ही बराच वेळ तिथे होतो शूटिंगसाठी आणि मी जेव्हा त्यांना निघाले तेव्हा मी त्यांना हाक मारायला गेले तर मी म्हटलं अरे पण हे पण चांगलं आहे तुमचं तर, कारण ते पिक्चर वगैरे सगळं प्रोड्यूस बंद झालं होतं ना या सगळ्या ह्याच्यामध्ये.
हं, हं.
तर ते मला म्हणाले की नाही, मला हे सगळं माझ्या हातात पैसे येतच नाही. कारण तेव्हा मुळाआधी बराचसा जो इंडस्ट्रीमध्ये पण कॅशचा व्यवहार व्हायचा, म्हणजे शूटिंगसाठी वगैरे सुद्धा जे काही आहे ना तिथे बरचसं कॅशचं असायचा सगळा मामला.
हम्म. हां, हां, हां. हं. हं, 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 हं.
तर ते मला म्हणाले की हे ठीक आहे वाटतं तुला, पण हे माझ्या हातात पैसे येत नाहीत.
ओह!
तर अशी पण म्हणजे वेळ आली. नंतर मग त्यांचं निधन पण झालं, मग तो त्यांचा बंगला पण गेला सगळं असं.
हं.
तर ह्या सगळ्या गोष्टी खूप त्यावेळेला इंडस्ट्रीमध्ये होत्या. आणि अ, कसं आहे ना की त्यावेळेला ना अशी एक म्हणतात ना लाईव्ह होती इंडस्ट्री.
हं. तुम्ही एक नाव अ, मराठी ॲक्ट्रेसचं नाव घेतलं, त्यात ममता कुलकर्णी एक नाव राहिलं आणि सध्या आता पुन्हा ती जरा अ, पुन्हा तिचं जे कमबॅक झालंय त्यात ती व्हायरल होते. तिच्याशी तुमचा कसा संपर्क आलाय? ती कशी होती आणि तिचंही प्रकरण गाजलं. तिची बरीच प्रकरणं गाजली, पण ती खरीच
ममता, मी तुम्हाला सांगू का, ममता ही क- ना खूप चांगली मुलगी एरवी, आणि तिचा सुद्धा पहिला इंटरव्ह्यू मी घेतला होता.
हं, हं, हं.
आणि त्यावेळेला एक अ, तिचं जे सगळं काम सांभाळत होती ना ती मराठीच एक अ, बाई होती.
हं.
तर अ, मला तिने म्हणजे माझी काही ममताची ओळख नव्हती, तिने मला सांगितलं होतं की अशी अशी नवीन मुलगी येते आहे आणि तू करशील का इंटरव्ह्यू?
हं. हं.
म्हटलं चला ठीक आहे, आणि मराठी मुलगी आहे येते इंडस्ट्रीमध्ये, ते म्हणून मी गेले.
हं.
तर अ, ती असं ना की काहीतरी सनसनाटी तुम्ही ब- हे केलं तर अ, अ, तुमचं नाव होईल वगैरे असं काहीतरी.
हं.
आणि ती पण ना म्हणजे ममताचं या फील्डमध्ये कोणी नव्हतं. म्हणजे मी तुम्हाला सांगू का, ती एका ब्युटी पार्लरमध्ये गेले ती जुहूमध्ये ती, आणि तिथे जया बच्चन होत्या.
हं.
आणि जया बच्चननी तिला बघितल्यावर सांगितलं की तू फिल्ममध्ये का येत नाहीस,
अच्छा. ओह!
की तू दिसायला खूप छान आहे. सांगा दिसायला ती खूप छान होती आणि बोलणं वगैरे पण चांगलं होतं.
हं.
तर मी जेव्हा तिचा इंटरव्ह्यू करायला सुरुवात केली, जो पहिला तिच्या आयुष्यातला पण तो पहिला इंटरव्ह्यू होता, तर ते ना असं तिने एका मोठ्या एका प्रोड्युसर डिरेक्टरचं नाव घेतलं की म्हणजे जातात ना तुम्ही फोटो आणि तेव्हा असं असायचं ना, की फोटो द्यावे लागायचे प्रोड्युसरच्या ऑफिसमध्ये जाऊन आणि पाठी नाव लिहा, तुमचा नंबर लिहा वगैरे.
हं. हं, हं.
तर नाही मग त्यांनी मला असं काही म्हणजे कास्टिंग काउचसारखं वगैरे. तर मी म्हटलं, की एक तर मी तुला सांगते ममता, की हे तू तू सांगतेस ना ते खोटं आहे. तर मी त्या अ, प्रोड्युसर डायरेक्टरना ओळखते अनेक वर्ष आणि त्यांचं नाव फार चांगलं आहे इंडस्ट्रीमध्ये. तर म्हटलं हे आणि हे तू असं बोललीस ना, तर तू इंडस्ट्रीमधनं बाद होशील.
हं, हं.
कारण तुम्ही बोलताना पण कोणाचं नाव घ्यायचं ना, तर ते पण तुम्हाला अक्कल पाहिजे, की हां, खरंच आहे एखादा माणूस असं करता तर तुम्ही करा.
हं. हं.
पण ज्या एक चांगली ज्याची इमेज आहे त्या माणसाबद्दल आणि तो तसं नाही पण आहे. म्हणजे असं नाही की नुसती इमेज चांगली आहे. पण त्या माणसाबद्दल तू असं बोलतेस तर जरा तू असं केलंस तर तू इंडस्ट्रीमध्ये राहणार नाहीस.
हं, हं. राहणार नाही.